अगदी संध्याकाळपर्यंत सुद्धा कोरडा होणार नाही असा शिरा आपला तयार आहे. बऱ्याच वेळेस शिरा गरम असताना छान लागतो, पण थंड झाला की तो कोरडा होतो, खाताना घशात बसतो. तसं होऊ नये म्हणून आपण प्रमाण काय घ्यायचं आहे, शिरा किती वेळ भाजायचा आहे हे सगळं आपण बघणार आहोत. नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सत्यनारायणच्या प्रसादासाठी किंवा इतर वेळेसही खाण्यासाठी असा छान रव्याचा प्रसादाचा शिरा म्हणा किंवा सुजी हलवा म्हणा याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. शिऱ्यासाठी आपण 1 कप रवा आणि अर्धा कप तूप घेणार आहोत. तुम्हाला प्रसाद भाजायचा असल्यास तुम्ही 1 कप तूप घेऊ शकतात, पण इतर वेळेस शिरा करायचा असल्यास हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या प्रमाणाने केलेला शिरा अगदी अप्रतिम होतो. तुम्ही हे प्रमाण घेऊन नक्की करून बघा.
साखर पण आपल्याला बरोबर
1 कप साखर घेणार आहोत
साखर आपण काढून घेऊ.
आणि त्याच कपाने आपण अर्धा कप पातळ केलेलं तूप घेणार आहोत. तूप पातळ करून घ्यायचं आहे आणि अर्धा कप घ्यायचा आहे आपल्याला. आपण एक कढई ठेवली आहे गरम करत गॅसवर. त्याच्यामध्ये आपल्याला लवंग घालून घ्यायचे आहे 2. लवंग तडतडली की आपण त्याच्यामध्ये रवा टाकणार आहोत. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि मग रवा टाकायचा आहे. म्हणजे हा रवा गरम तुपात टाकल्या टाकल्या छान फुलतो. आणि थोड्या वेळ हलवून आपल्याला गॅस थोडासा मीडियम करायचा आहे. आपल्याला रवा अगदी खमंग असं छान भाजून घ्यायचा आहे. त्या वाटीने आपण रवा आणि साखर घेतला आहे, त्याच वाटीने किंवा कपाने आपल्याला 1.5 कप दूध आणि 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. आपण शक्यतो दुप्पट घेतो, पण इथं आपल्याला 1.5 कप दूध आणि 1.5 कप पाणी असं प्रमाण घ्यायचं आहे. हे अर्धा 1.5 कप दूध झालं. आता आपल्याला 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. 1.5 कप आणि दूध आणि 1.5 कप पाणी आपल्याला एका गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे.
एकीकडे आपण आपला रवा भाजत आला आहे. आता एवढा रवा भाजायला चांगले 10 ते 12 मिनिटं लागतात. थोडासा रंग बदलला आणि फुलायला लागला की आपण त्याच्यामध्ये केळ घालून घेणार आहोत. तुम्हाला प्रसादासाठी करायचं असेल तर केळ अवश्य घाला, इतर वेळेस तुम्ही केळ नाही घातलं तरी चालेल. तसेच आपण जे दूध आणि पाणी गरम करायला ठेवले आहे त्याच्यामध्ये आपण केशरच्या काड्या घालून घेणार आहोत. म्हणजे केशर व्यवस्थित मिक्स होतं आणि कलर छान येतो शिऱ्याला, प्रसादाला, आणि चवही छान येते. आपल्या रव्याचा रंग छान बदलला आहे, वासही छान सुटलाय खमंग. आता आपण अर्ध चिरलेलं केळ त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. केळ पिकलेलं घ्यायचं आहे आणि आपल्याला परत एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या स्टेजला केळ टाकल्यामुळे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स पण होतो, त्याचा स्वाद त्याच्यामध्ये उतरतो आणि छान त्याच्यामध्ये स्मॅश होऊन जातं केळ. आता एक आपण परत 2 ते 5 मिनिटांसाठी आपण हे भाजून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ टाकलं की त्याचा स्वाद अजून वाढतो. अगदी चिमूटभरच घालायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊ, म्हणजे ड्रायफ्रूट पण आपले छान भाजले जातील. ड्रायफ्रूट टाकून अगदी 2च मिनिटं भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आपण जे दूध आणि पाणी गरम करून ठेवलं होतं ते आपलं असं झालंय केशर टाकून, त्याला पण छान कलर आला आहे त्या दुधाला. ते दूध हळूहळू आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता आपण एका बाजूने हे दूध सुद्धा गरम घ्यायचं आहे आपल्याला चांगलं, म्हणजे असं गरम दूध आणि पाणी घातल्यामुळे आपला रवा छान फुलून येतो. हे निम्म दूध आणि निम्म पाणी घेतल्यामुळे जे पाणी आहे आपण घेतलेलं त्याच्यामुळे रवा छान फुलण्यास मदत होते आणि दुधामुळे छान टेस्ट आणि छान त्याला पोत छान येतं प्रसादाला. त्याच्यामुळे आपल्याला दूध आणि पाणी मिक्स घ्यायचं आहे. आता 2 मिनिटं आपल्याला हे फक्त गॅसवर ठेवायचं आहे झाकण ठेवून. त्याच्यानंतर आपल्याला घालायची आहे विलायची पूड. विलायची पूड घालून पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला रवा आता छान फुलला आहे. आता आपल्याला साखर घालायची आहे. आपण जी मोजून घेतली होती ती साखर घालायची आहे आपल्याला आणि परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
आता सुरुवातीला जरी आपल्याला हा पातळ दिसला तरी एक 5 मिनिटांनी आपला शिरा अगदी छान तयार होईल. व्यवस्थित त्याची साखर त्याच्यामध्ये सगळी मिक्स होईल अगोदर, त्याच्यामुळे थोडासा पातळसर वाटेल आपल्याला तो. हा आपला छान मिक्स झाला आहे. एक 2 मिनिटासाठी आपल्याला फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता 2 मिनिट झाले आहे, आपण बघू शिऱ्याला छान वाफ आली आहे आणि आपला अगदी मऊ लुसलुशीत असं छान असा शिरा तयार आहे प्रसादासाठी. आपला हा प्रसादाचा शिरा बघा किती छान मऊ लुसलुशीत झाला आहे. श्रावण महिन्यामध्ये बरेच जण सत्यनारायणची पूजा करतात, त्याच्यासाठी आपण आज प्रसादाचा शिरा बघणार आहोत.